नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. म्हैसाळ कागवाड रस्त्याची चाळण, रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने दररोज अपघाताला निमंत्रण. मिरज सुधारक समितीकडून रस्त्यांचा पंचनामा, पहा सविस्तर. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन महत्त्वाच्या राज्यांना जोडणारा म्हैसाळ कागवाड रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर 1 फूट खोलीचे खड्डे आणि त्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावे लागतंय. तर या खड्ड्यांमुळे मिरजेत येणाऱ्या रुग्णांची संख्या सुद्धा घटली आहे. गुरुवारी मिरज सुधारक समितीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यांचा पंचनामा करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना जाब विचारत किमान पावसाळ्यात सिमेंटने खड्डे भरून घेण्याची मागणी केली आहे.
हा रस्ता आहे, खऱ्या रस्त्याची अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. आज आम्ही मिरज सुधारक समितीच्या वतीने या रस्त्याची पाहणी केली, त्यामुळे आढळून आलं की या रस्त्यावर अनेक ठिकाणी एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहेत. पण या खड्डे भरताना सुद्धा खड्डेसुद्धा भरण्यात आलेले नाही आहे. त्या संदर्भात मिरज सुधारक समितीच्या वतीने निश्चितच या संदर्भात आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा राज्य महामार्ग प्राधिकरण असेल, आम्ही पाठपुरावा करणार आहे. अतिशय अवस्था बिकट झालेली आहे. मिरज शहरामध्ये या रस्त्यातून रुग्णाला दाखवण्यासाठी मिरजेत नागरिक येत असतात, लहान वाहनधारक असतील किंवा मोठे वाहनधारक असतील, या सगळ्यांची अतिशय बिकट परिस्थिती या रस्त्यातून जात आहे. आम्ही या संदर्भात निश्चितच मिरज सुधारक समिती पाठपुरावा करू. आम्ही प्रशासनात विनंती आहे की हा रस्त्यावर किमान या रस्त्यावर खड्डे तरी प्रशासनाने भरून घ्यावे अशी आमची विनंती आहे.